लक्षात भारतामध्ये आले मला समजलं तिकडे परदेशात असताना घटनाबाह्य सरकारच्या मुख्यमंत्र्या हे सरकार घटनाबाह्य आहे हे सरकार, सरकार बेकायदेशीर आहे या सरकारचा मुख्यमंत्री घटनाबाह्य आहे हे सरकार, सरकार भ्रष्टाचारातूनच निर्माण झालेलं आहे ज्याप्रमाणे चिखलातच असत तसे भ्रष्टाचाराच्या आहे आता भ्रष्टाचारातून निर्माण झालेल्या सरकार भ्रष्टाचाराचा आरोप केला म्हणून मला नोटीस पाठवली नोटीस मी स्वीकारली आणि त्यांनी या संदर्भात माझ्यावरती आमच्यावरती कोर्टामध्ये खटला दाखल करावा आव्हान आहे काही अडचण नाही संपूर्ण महाराष्ट्र देश या सरकारला सरकार असलेल्या आमदार आणि मंत्र्यांना फक्त एकाच नावाने ओळखतो तो म्हणजे पन्नास खोके एकदम ओके फक्त महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या गोट्यामध्ये दे जनतेला नोटीस पाठवणार का महाराष्ट्रातल्या निवडणूक या लोकांनी पैशाचा पाऊस पाडला सत्य आहे मी एक व्हिडिओ दाखवला नाशिकचा मुख्यमंत्र्यांनी त्या बॅगा अशा नेता आहेत ते पैसेच होते ते पैसेच होते आणि अमाप पैशाचं वाटप जरी केलं तरीही एकनाथ शिंदे अजित पवार यांना महाराष्ट्रात यश मिळणार नाही माझी भूमिका काय नाही सत्य बोलल्याबद्दल या देशामध्ये एक तर कायदेशीर कारवाईला सामोरं जात किंवा तुरुंगात पाठवलं जात पण चार जून नंतर चक्र उलट फिरणार आहे चक्र उलट फिरणार आहे आम्हाला चिंता नाही आम्हाला भीती नाही